मकर संक्रांती निमित्त आपल्याकडे पन्नास ते सेव्हन्टी पर्सेंटचा भरघोस डिस्काउंट आपण देतोय. नथ आहे ट्रेडिशनल असा, याचा रेट इतर वेळी सत्तर ते ऐंशी असा असतो, जो आम्ही तुम्हाला देतोय फक्त पस्तीस मध्ये.
वाव, हे बघा.
हे देखील पुन्हा सेम, सिंगल जोड घ्याल तर शंभर रुपये, सहा घ्याल तर सत्तर आणि बारा घ्याल तर पन्नास.
हम्म. पन्नास रुपये.
पेंडंटवरती वर्क बघा किती सुरेख केलेलं आहे ते.
हम्म.
साडेतीनशे ते साडेचारशे तुम्हाला मॉलमध्ये हे मिळेल, जे आम्ही देतोय फक्त वन फिफ्टीमध्ये.
Wow
mix design, mix colours तुम्ही घेऊ शकता. साऊथ आणि असं गेरू पॅटर्न मधील सुंदर सुंदर नेकलेसेस आहेत.
वाव, खूप सुंदर आहे.
ह्याचा रेट जसा सातशे साडेसातशे वगैरे आहे, परंतु आपण हे देऊ करतोय फक्त टू फिफ्टी.
टू फिफ्टीला. अरे यार, काय सुंदर आहे.
येस.
साडीवर तर किती सुंदर आहेत ना हे.
हा, आणि ह्याचं फिनिशिंग बघ किती छान आहे.
फिनिशिंग हो, खूप सुंदर आहे.
आणि स्टोन्स देखील हे कॉस्टली आहेत, साधं नाहीये.
हम्म. हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला माहिती आहे सेलिब्रिटींच्या लाडक्या धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये ना खूप भन्नाट ऑफर सुरू आहे आणि हे तुम्हाला सगळं पहिल्या प्रोमोवरनं आणि थंबनेलवरनं कळालंच असेल. सो मी धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये आज आलेली आहे. बोरिवली वेस्टच्या ब्रांचमध्ये आज मी त्यांच्या जाणार आहे, कारण मला इकडच्या ऑफर्सबद्दल कळालेलं आहे. सेलिब्रिटीतून भरपूर दागिने खरेदी करत असतात, पण मकर संक्रांतीसाठी तुम्हाला वाणासाठी लागणारे जे दागिने असतात ना, त्यावर भन्नाट ऑफर त्यांच्याकडे सुरू आहे. जवळजवळ सत्तर टक्क्यांपर्यंतचा डिस्काउंट सुरू आहे. हे सगळं कलेक्शन आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सो मी आतमध्ये जाते आणि हे सगळं तुम्हाला एक्सप्लोर करते. पण धनश्री आर्ट ज्वेल्सच्या बोरिवली वेस्टच्या ब्रांचमध्ये तुम्हाला यायचं असेल तर कसं येणार आहात, तर तुम्हाला Babhai नाक्याला यायचंय बोरिवली वेस्टला. सो याचबरोबर ह्या बिल्डिंगचं नाव आहे भावबंधन, शॉप नंबर आहे पाच आणि अपोजिटला आहे ना वीर धवल सी एच एस नावाची बिल्डिंग आहे आणि त्याच्या अगदी अपोजिटला धनश्री आर्ट ज्वेल्स हे शॉप आहे. आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सगळं कलेक्शन आपण एक्सप्लोर करूयात. याचबरोबर त्यांच्या दोन ब्रांच आहेत, त्यांच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी ॲड्रेस देते, तो सुद्धा चेक करा आणि जवळपास तुम्हाला कोणती ब्रांच वाटते तिथे जा आणि ही सगळी खरेदी करा. सो सगळ्या ब्रांचमध्ये त्यांच्या ह्या सगळ्या ऑफर्स सध्या सुरू आहेत. आता आपण जाऊया धनश्री आर्ट ज्वेल्सच्या बोरिवली वेस्टच्या ब्रांचमध्ये आणि ही सगळी ज्वेलरी आपण एक्सप्लोर करूयात. चला या माझ्यासोबत. तर आता मी धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये आलेली आहे आणि धनश्री ताई आहे माझ्यासोबत. खूप खूप स्वागत आहे तुझं lokmat sakhiमध्ये आणि ॲज युजल खूप सुंदर दिसते ज्वेलरी, खूप भारी आहे तुझी.
Thank you so much. तू देखील छान दिसतेस, कानातले गोड आहेत तुझे अगदी.
Yes, thank you. आणि आता आपण बघूयात तुझ्याकडची ज्वेलरी आणि सगळं ऑफर.
येस येस येस.
चल तर धनश्री ताई, मकर संक्रांतीनिमित्त तुझ्याकडे खूप सारे ऑफर असतात आणि अशाही तुझ्याकडे खूप सारे ऑफर असतात वर्षभर, पण ह्यावेळी मकर संक्रांतीसाठी काय स्पेशल आणलंय? मला कळालं असं की खूप सारे ऑफर आहेत तुझ्याकडे आणि फक्त पन्नास रुपयांपासून वगैरे ज्वेलरी स्टार्ट होते, खरं आहे का?
नाही, पस्तीस रुपयापासून.
अय्या. <laughs>
<laughs> सो मकर संक्रांती निमित्त आपल्याकडे पन्नास ते सेव्हन्टी पर्सेंटचा भरघोस डिस्काउंट आपण देतोय.
हां.
तर आपण सुरुवात करूया नथीपासून.
वाव. आणि हे सगळे वाणात देऊ शकतो ना आपण?
येस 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 आणि आपण हे जे दाखवतोय हे सगळे क्वांटिटीचे रेट आहेत, म्हणजे किमान दहा बारा असं घ्याल तर त्या हिशोबाने आपल्याला कॅल्क्युलेशन जे आहेत ते होणार आहेत.
वाव. हम्म.
तर आपण नथींपासून सुरुवात करूया.
हम्म.
नथ आहे ट्रेडिशनल असा, याचा रेट इतर वेळी सत्तर ते ऐंशी असा असतो, जो आम्ही तुम्हाला देतोय फक्त पस्तीस मध्ये.
वाव, हे बघा, साईज पण वेगवेगळ्या वेगळ्या अवेलेबल आहे.
येस.
मग साईज प्रमाणे पैसे थोडे?
नाही नाही, मोठी घ्या छोटी घ्या, सर्वांना सेम रेट.
हो का?
हो, ऍक्च्युली मोठीचा रेट जास्त येतो, तो देखील आपण पस्तीस मध्येच ठेवलेला आहे.
वाव. हम्म. सो खूप सुंदर आहे ही नथ आणि मला अशी छोटी हवीच होती. आता मी ही घेऊन जाणार आहे नथ.
हम्म, हम्म,
आणि पस्तीस रुपयात म्हणजे एकदम भारीच आहे. बघा, सो सुंदर वाटते ना आपली मराठमोळी नथ.
हम्म, हम्म.
वा, खूप छान आहे.
छान बसले.
आणि आता हे कानातले?
हा, हे इयरिंग्स जे आहेत हे जर सिंगल पेअर घेतलं तर हे येणार शंभर मध्ये, सहा जोड्याचं तुम्ही घेताय तर येणार सत्तर मध्ये आणि बारा जोड्याचं तुम्ही घेताय तर येणार आहे फक्त पन्नास मध्ये.
हम्म. हम्म. पन्नास रुपयामध्ये. आणि हे वाणासाठी परफेक्ट आहे. वाण घ्यायचं म्हटलं तर ॲटलिस्ट डझनभर हवे.
हो.
सो तुम्ही वाणासाठी घेणार असाल तर तुम्हाला हे मस्त पन्नास पन्नास रुपयाला मिळणार. आणि काय सुंदर डिझाईन आहेत. आणि मला माहिती आहे धनश्री आर्ट ज्वेल्सचे दागिने अजिबात काळे वगैरे पडत नाहीत. जर तुम्ही प्लास्टिकमध्ये व्यवस्थित प्रॉपर पॅक करून ठेवले तर तसेच्या तसे वर्षानुवर्ष राहतात. मी इकडचे दागिने खूप घेतले आणि खूप वापरले सुद्धा आहेत, तसेच्या तसे आहेत. वाव, हे बघ, खूप सुंदर.
क्लोज मध्ये दिसतंय ना, छान डिझाईन आहे पहा.
हम्म.
म्हणजे असा रेट ह्याचा मार्केट रेट तर दीडशेच्या वरच आहे, जो आपण देतोय फक्त पन्नास मध्ये.
हम्म. खूप सुंदर.
आणि त्यासोबत ट्रेडिशनल डिझाईन्स देखील आहेत.
हम्म. हे सगळे ट्रेडिशनल डिझाईन.
सर्व डिझाईन्स तुम्हाला येणार आहेत फक्त पन्नास मध्ये आणि तुम्हाला हवं असल्यास मिक्स मध्ये देखील आपण घेऊ शकतो.
बारा पीस म्हणजे
हा, म्हणजे ही एक डिझाईन ती एक डिझाईन, म्हणजे तुम्हाला जर वाणात द्यायचं नसेल, स्वतःला जरी वापरायचं असेल तरी सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्ही घेऊ शकता, परंतु बारा पीस घेणं बंधनकारक आहे.
घेऊ शकतो, बरोबर. वाव. आणि आता हे तर कसले सुंदर आहेत.
येस. हे सेटिंग स्टोन्स मधले इयरिंग्स आहेत, कलरफुल वेगवेगळ्या रंगातले आहेत.
हम्म.
हे देखील पुन्हा सेम, सिंगल जोड घ्याल तर शंभर रुपये, सहा घ्याल तर सत्तर आणि बारा घ्याल तर पन्नास.
हम्म. पन्नास रुपये. वाव, कसले सुंदर आहेत. खूपच सुंदर वाटेल असे कानात आहे ना. ट्रेडी काय म्हणतात, ट्रेडिशनल नाही, आपलं थोडं Indo western.
Indo western, yes yes, Indo western.
हम्म. खूप सुंदर. आणि याच्यामध्ये कलर्स खूप वेगळे वेगळे आहेत आणि दोन डिझाईन्स आहेत याच्यामध्ये.
हम्म हम्म दोन डिझाईन्स आणि अजूनही बराच स्टॉक आहे.
हम्म.
आता आपल्याला व्हिडिओमध्ये सगळं दाखवू शकत नाही आपण स्टॉक.
हम्म. हम्म.
भरपूर कलेक्शन आणि सायझेस, डिझाईन्स, पॅटर्न्स याच्यामध्ये तुम्हाला मिळतील आणि तुम्ही हवे तसं याच्यामध्ये देखील बारा मिक्स मध्ये घेऊ शकता.
हम्म. हम्म. येस, खूप सुंदर कलर्स आहेत. आता आपण ब्रेसलेटकडे येऊया. हे
ब्रेसलेट्स जे आहेत ते पन्नास पासून स्टार्ट. हे सर्व डिझाईन जे आहेत ह्या पन्नासला तुम्हाला येणार आहेत, किमान बारा पीस तुम्हाला घ्यायचे आणि हे जे आहे हे सत्तरला येणार आहे.
वाव, कसलं सुंदर आहे. हम्म.
ह्याच्यातले तुम्ही सहा घेऊ शकता.
<laughs> खूप सुंदर आहे. मला महागड्याच गोष्टी आवडतात नाही.
आणि
<laughs> वॉव!
मल्टी कलर खूप सुरेख आहे आणि सेव्हन्टी रुपीज एकदम रिझनेबल.
मस्त. परफेक्ट. अरे खूप सुंदर आहे आणि बघ ना, अगदी सोन्याला अं, हे करणारे आहेत.
मागे टाकेल असा.
मागे टाकेल. ऑफकोर्स बघा ना, म्हणजे असं घातल्यावर वाटेल का हे की खोटं आहे?
हम्म. आणि पन्नास मध्ये.
आणि पन्नास रुपयात. वॉव!
येस, किमान बारा.
किमान बारा घ्या, म्हणजे तुम्हाला एकदम डिस्काउंटमध्ये मिळेल.
सो ब्रेसलेट नंतर एक वेगळी गोष्ट मी तुला दाखवणार आहे.
हां.
हे बघ.
वॉव! हे काय आहे? कसलं भारी युनिक आहे काहीतरी.
<laughs> युनिक म्हणजे तू ओळखलं नाहीयेस का याला?
अ, झिंगा ना?
हा झिंगा आहे.
आतापर्यंत खाल्ला होता.
<laughs> बरं, हे अ, केसामध्ये ब- घालायचा काटा जो आहे तो स्पेशली आपण बनवलेला आहे. हा देखील युनिक आहे, वेगळं पॅटर्न. जर तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल तर हे देखील देऊ शकता.
खूप सुंदर आहे. हं.
युनिक डिझाईन आहे. बरं, याच्यामध्ये चंद्रकोर पासून आहे पन्नास पासून अ, हे जे अ, अ, केसाचे काटे आहेत ते पन्नास पासून स्टार्टिंग रेंज आहे.
वॉव! हं.
हा पन्नासचा आहे, त्यानंतर हा सेव्हन्टीचा आहे, हा एटी रुपीजला येईल.
हं. हं.
इतका सुंदर हा मोठा, हा पहा वन फिफ्टीला हा आपण देतोय.
वॉव! कसलं सुंदर आणि किती स्वस्त आहे गं ज्वेलरी.
हा वन फिफ्टीच्या रेंजमध्ये आपण देतोय.
आणि
त्यानंतर हा हे चंद्रकोर देखील तुम्हाला दीडशे मध्ये येणार आहे. ही प्लेन देखील तुम्हाला वन फिफ्टी मध्ये येणार आहे.
हं.
टेम्पल ज्वेलरी मधली आहे.
वॉव!
सो हे देखील खूप सुंदर आहे. म्हणजे पन्नास पासून स्टार्टिंग रेंज आहे.
स्टार्टिंग.
सहा बाराचा सेट तुम्ही करू शकता.
हं. खूप सुंदर आहे. आणि सेलिब्रिटी स्टाईल सगळ्या ज्वेलरी तुझ्याकडे आहेत आणि मुळात तुझ्याकडे सेलिब्रिटींनाच तू ज्वेलरी दिल्यामुळे त्या ज्वेलरी तू सगळ्या इथे सुद्धा आणत असतेस आणि त्या सुद्धा तुम्हाला सगळ्या सिरियलमध्ये आपण ज्या बघतो त्या सुद्धा ह्या इथे पाहायला मिळतात ज्वेलरी.
येस, त्याच्यामध्ये मला अजून एक ऍड ऑन करायला आवडेल. अगं अगं सूनबाई काय म्हणता सासूबाई फिल्म येते सोळा जानेवारी रोजी. त्या फिल्ममध्ये तुम्हाला धनश्री आर्ट ज्वेल्स दागिने पाहायला मिळतील.
पाहायला मिळणार. अरे वाह!
<laughs> त्यामुळे आवर्जून तुमचा वेळ राखून ठेवा त्या फिल्मसाठी.
क्या बात! आणि त्या सगळ्या फिल्ममध्ये तुम्ही दागिने सुद्धा नोटीस करा.
<laughs>
<chuckles> येस.
येस. अगं तू माळ बघितलीस का? ही किती सुरेख माळ आहे पहा.
वॉव! खूप सुंदर आहे गं. खरंच खूप सुंदर आहे.
हं, बघ कशी वाटते तुला.
वॉव! खूप सुंदर ही बघ. किती छान आणि किती सुंदर मोती आहेत, नाजूक साजूक एकदम.
ही हा दीडशे ते दोनशेचा रेट आहे. आपण ही माळ देतोय फक्त साठ रुपयामध्ये.
वॉव! काय बोलतेस खरंच?
येस,
किती सुंदर आहे गं.
सिक्स्टी मध्ये आपण देतोय हिला.
आणि ही अशी इंडो वेस्टर्नच आहे.
हा
म्हणजे तू वेस्टर्नवर पण कॅरी करू शकते आणि इंडियन वेअर.
ट्रेडिशनल किमान बारा नग घ्यायला लागतील.
हं. हं, घ्यायला लागते. मस्त, खूप सुंदर.
हो. त्यानंतर तन्मणी आहेत सिंगल लाईनचे, हे शंभर पासून आहेत.
वॉव!
ह्या डिझाईन्स ज्या आहेत इथपर्यंतच्या ह्या सर्व शंभर मध्ये तुम्हाला येणार आहेत.
हं.
किमान बारा नग तुम्ही घ्यायला पाहिजे. सिंगल घ्यायला जाल तर दोनशेचा रेट आहे.
हं.
त्यानंतर हे चंद्रकोर पॅटर्न मधील पहा किती सुरेख सुरेख डिझाईन्स आपण इकडे आणलेले आहेत.
हं.
ह्या देखील अडीचशेची रेंज आहे. ह्या तुम्हाला येणार आहेत फक्त एकशे वीस रुपये.
हं.
वन ट्वेंटीला हे चंद्रकोरचे सर्व तन्मणी जे आहेत ना ते येणार आहेत.
खूप सुंदर.
मिक्समध्ये तुम्ही अगेन घेऊ शकता, किमान बारा नग.
हं.
हं.
मंगळसूत्रांचं कलेक्शन पाहिलंच का किती सुरेख आलेलं आहे. हँडमेड डिझाईन्स आपल्याकडे आहेत.
खूपच सुंदर.
तीनशे, साडेतीनशे, अडीचशे अशी रेंज आहे ह्या सर्व मंगळसूत्रांची. कॉटनच्या साड्यांवरती, ट्रेडिशनल साड्यांवरती, काठपदर साड्यांवरती हे अतिशय सुरेख दिसतात. ही मंगळसूत्र तुम्हाला मिळणार आहेत फक्त वन फिफ्टीमध्ये.
हं.
दीडशेमध्ये हे सर्व कलेक्शन जे आहे मंगळसूत्रांचं, चंद्रकोर आहे, मुहूर्तमणी आहे जाडमध्ये, त्यानंतर अशा प्रकारच्या पानड्यांचं आहे, कोल्हापुरी पॅटर्न्स आहेत.
हं.
त्यानंतर प्लेन गोल्डनमध्ये जर तुम्हाला हवं असेल तर तसं देखील डिझाईन आहे. हे तर आमचं स्वतःचं क्रिएशन आहे, हटके हे.
हे कसलं सुंदर आहे आणि
हां, हे देखील तुम्हाला येणार आहे फक्त दीडशेमध्ये, कुठेही मजबूत आहे.
हं. आणि मजबूत आहे.
ह्याच्यामध्ये किमान सहा तरी घ्यायला हवेत, किमान सहा घेऊ शकता तुम्ही.
हं. ओके, खूप सुंदर आहेत. आणि मंगळसूत्र म्हणजे इकडचं हॉट कलेक्शन आहे ना?
हम्म, येस. त्यानंतर आपण वळूया इंडो वेस्टर्न. जर तुम्हाला गिफ्टिंग द्यायचं असेल की बाबा आम्हाला ट्रेडिशनल नकोय, तर त्याच्यासाठी काय ऑप्शन आहे?
वाव,
तर हे चेन पेंडंट्स आपल्याकडे आलेले आहेत, वेगवेगळ्या रंगात आहेत आणि हा म्हणजे डिझाईन्स सुद्धा आहेत.
खूप सुंदर आहेत, कलरफुल, वेगळ्या वेगळ्या डिझाईन सुद्धा आहेत. वाव, खूप सुंदर आहे.
कलर कॉम्बिनेशन्स तुम्हाला हवे तसे मिळतील. आणि पहा किती सुरेख दिसतंय. मार्केट रेट साडेतीनशे ते चारशेचा आहे.
हं. खूप सुंदर आहे, ट्रस्ट मी.
हे आम्ही देतोय धनश्री आर्ट ज्वेल्स मध्ये फक्त वन फिफ्टी.
वन फिफ्टी. आणि हे वन फिफ्टीमध्ये अजून तुम्हाला कुठेच मिळणार नाही.
येस,
चॅलेंज देऊन सांगते मी तुम्हाला, कुठेच एवढ्या स्वस्तामध्ये मिळणार नाहीये.
तू तर बरेच ज्वेलरीचे तू बनवत असतेस वेगवेगळे व्हिडिओ, त्यामुळे
हो, ऑफकोर्स आहे. आणि मी तुला मगाशी आल्यावर पण म्हणाले की किती स्वस्त ज्वेलरी आहे. म्हणजे हे जर आपण अगदी म्हणजे ट्रेनमध्ये सुद्धा जेव्हा बघायला जातो ना, एकतर क्वालिटी अजिबात नसते तिकडे आणि त्याचबरोबर पैसे अवाच्या सव्वा असतात.
हम्म. हम्म.
शंभर रुपयाला कानातले मिळतात ट्रेनमध्ये सुद्धा, पण इकडे आपण पन्नास पासून कानातले बघितले आहेत आणि अगदी दीडशे रुपयाचं पेंडंट किती सुंदर आहे.
हम्म. येस
आपण गिफ्ट म्हणून सुद्धा कोणालाही देऊ शकतो.
येस. आणि मुख्य म्हणजे कसं सर्व्हिस.
सिक्रेट सांता असतो पुन्हा आहे आता, तर तुम्ही या लवकर आणि सिक्रेट सांतासाठी असं काहीतरी मैत्रिणीला, मैत्रीण तुमची खुश.
<laughs> हा, ऍक्च्युली मस्त, छान.
हां, खूप सुंदर आहेत आणि खूप सुंदर अशा डिझाईन्स इथे आहेत. ह्या पेंडंटच्या तर खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे आणि कलर पण किती छान आहेत. म्हणजे सिलेक्टिव्ह सगळे कलर असे सगळे सुंदर आहेत आणि ते पण पेस्टलमध्ये आहेत, है ना?
हम्म. हम्म. त्यानंतर हे बघ, रोज गोल्ड मध्ये देखील आपल्याकडे नवीन डिझाईन पॅटर्न आलेला आहे.
खूप सुंदर. हम्म.
पेंडंट वरती वर्क बघा किती सुरेख केलेलं आहे ते.
हम्म.
साडेतीनशे ते साडेचारशे तुम्हाला मॉलमध्ये हे मिळेल, जे आम्ही देतोय फक्त वन फिफ्टी मध्ये.
Wow.
Mix design, mix colours तुम्ही घेऊ शकता.
आणि ते कसं आहे ना, इकडे असं इकडे घेतलेली ज्वेलरीची कलर गॅरंटी असते. म्हणजे मी स्वतः इकडची ज्वेलरी खूप वापरते. मुळात रिझनेबल पण आहे, अजिबात कुठेच महागडी नाही आहे.
हम्म. हा, आणि कलर पॅटर्न्स पाहिले का, डिझाईन्स जवळून?
सो खिशाला परवडणारी आहे. हम्म. हो, ह्याच्यामध्ये किती मस्त कलर. हम्म.
आणि ह्याच्यामध्ये अजूनही हा ऑरेंज नाही, येलोइश टाईप आहे.
हा ऑरेंज आहे ना? हम्म.
हा पीच कलर आहे.
आणि ह्याच्यामध्ये अजूनही पॅटर्न्स आहेत. ओव्हलमध्ये पण तुम्हाला येतील, बदामामध्ये येतील, त्यानंतर राऊंडमध्ये देखील येतील आणि कलर कॉम्बिनेशन देखील भरपूर आहेत.
हम्म.
इथे ठेवताना आम्ही कमी ठेवलेले आहेत, परंतु व्हरायटी पॅटर्न्स भरपूर आहेत.
हम्म. हम्म. खूप सारे आहेत.
इतके छान कलर कॉम्बिनेशन्स आहेत आणि पेंडंटवरती ही डायमंडची डिझाईन गेलेली आहे. त्यानंतर इथे देखील फुलांचं डिझाईन आहे, इतके सुंदर पॉलिश आहे आणि हे फक्त तुम्हाला वन फिफ्टीमध्ये मिळते.
खूप सुंदर आहेत खरंच.
किमान पाच नग तरी घ्यायला पाहिजे, पाच ते सहा.
घ्यावे लाग हम्म.
आणि मिक्समध्ये घेऊ शकतो, आपल्यालाही वर्षभर ड्रेसवरती वगैरे वापरण्यालायक आहे, ड्रेसवर, साडीवर
हो ना. हो, खूप. आणि वेगळं वेगळं घेतलं तर किती साडीवर पण किती सुंदर वाटेल ना, एक सिंगल पीस नुसतं असं नाजूक साजूक आताच्या मुलींना खूप आवडतं.
छान दिसेल. हा बरं, रेट कमी म्हणून क्वालिटीमध्ये कुठे कॉम्प्रोमाइज नाही आहे आपलं.
माहीत नाही. हम्म.
क्वालिटी आपण तीच देतोय, परंतु बल्क ऑर्डर घेतल्यामुळे आपण रेट तो एवढा रिझनेबलमध्ये देतोय.
बरोबर.
सो पलका कड्यामध्ये आपल्याकडे कलेक्शन खूप सुरेख सुरेख आलेलं आहे.
हम्म.
वेगवेगळ्या पॅटर्न्स आहेत. हे बघ.
हो, खूप सुंदर आहे. मला हे खूप आवडतं. म्हणजे साऊथ इंडियनची ही ज्वेलरी जी आहे ना ती खूप सुंदरच आहे.
हा हम्म. रॉयलनेस एक आहे त्याच्यामध्ये आणि पॅटर्न्स बघू शकता आपण वेगवेगळ्या.
हम्म. हे बघा.
ह्याचा असा मार्केट रेट साडेचारशे पाचशेच्या रेंजमध्ये आहे.
हो.
आपल्याकडे सिंगल घ्याल तर थ्री फिफ्टीला येईल आणि तीन घ्याल तर टू फिफ्टीमध्ये येईल.
वाव, छान वाटतंय ना.
हम्म.
म्हणजे चार डिझाईन आहेत ना हे?
हम्म, हम्म, हम्म. वेगवेगळ्या मिक्स डिझाईन अगेन घेऊ शकतो आपण.
हम्म.
किमान तीन.
किमान तीन आणि खूपच येस, खूप सुंदर वाटतं.
हा, ठीक आहे, तीन तर घेणारच है ना.
हात डिझाईन किती सुंदर वाटते बघ ना, प्रेम एकदम रॉयल वाटते.
हम्म, हम्म. रॉयल वाटतं.
हम्म. आणि अजिबात खोटं असं वाटत नाही, एकदम सोनाला तगडी फाईट देणार आहे.
नाही.
<laughs> हो, चल पुढे बघूया.
बर. त्यानंतर आपल्याकडे अ, चिंचपेट्या, पारंपरिक जर कोणाला हवं असेल की बाबा आम्हाला पारंपरिकच गिफ्ट द्यायचं आहे तर त्यासाठी चिंचपेटी सिंगल असा ही अशा प्रकारची अ, ठुशी आहे.
हम्म. खूप सुंदर आहे ना ही.
थ्री फिफ्टी मार्केट रेट आहे, आपण देतोय फक्त one twenty.
One ट्वेंटीला? Wow, खूप स्वस्त आहे.
Yes, one twenty. One ट्वेंटीमध्ये.
एकशे वीसला खूपच स्वस्त आहे ग.
हां, ह्याच्यामध्ये किमान पाच पीस घेणं बंधनकारक आहे आणि त्यात ह्या डिझाईन्स आहेत सर्व.
हम्म.
अ, लफ्फा टाईप ही देखील एक गळ्याला लावून बघ तू हवं तर.
खूप सुंदर आहे ना.
आणि एकशे वीसला खूप छान आहे.
वा, एकशे वीसला काही नाही आहे. खूप सुंदर आहे.
तर ह्या चार डिझाईन ज्या आहेत त्या वन ट्वेंटीमध्ये येणार आहेत.
हम्म. एकशे वीसला.
हम्म.
वा. Again south.
त्यानंतर Yes, south. South आणि असं गेरू पॅटर्न मधील सुंदर सुंदर नेकलेसेस आहेत.
Wow, खूप सुंदर आहे.
ह्याचा रेट जसा सातशे साडेसातशे वगैरे आहे, परंतु आपण हे देऊ करतोय फक्त टू फिफ्टी.
टू फिफ्टीला. अरे यार, काय सुंदर आहे.
येस.
साडीवर तर किती सुंदर आहेत ना हे.
हां, आणि ह्याचं फिनिशिंग बघ किती छान आहे.
फिनिशिंग हो, खूप सुंदर आहे.
आणि स्टोन्स देखील हे कॉस्टली आहेत, साधं नाही आहे, चांगल्यातली आहे क्वालिटी आणि पॉलिश देखील खूप उत्तम आहे.
हम्म.
आणि टू फिफ्टीमध्ये एकदम रिझनेबल रेटमध्ये किमान तीन नग.
होलसेल रेटमध्येच आहे.
येस येस, होलसेल रेटमध्ये किमान तीन नग.
हम्म. वाव.
कसले भारी आहेत आपण बघू शकतो. खूप सुंदर ज्वेलरी इकडची आणि मला खरंच मी पुन्हा पुन्हा सांगते की मी इकडच्या ज्वेलरीची खूप मोठी फॅन आहे.
हम्म.
वाव,
आ, नथ साडी पिन आहेत, एव्हरग्रीन आपल्या खूप चालतात.
खूप सुंदर.
सेवन्टी पासून स्टार्ट आहेत, सेवन्टी पासून दोनशे पर्यंतची रेंज आपल्याकडे इथे अवेलेबल आहे. वेगवेगळ्या पॅटर्न्स, वेगवेगळे कलर्स, येल्लो मोती, व्हाईट मोती आणि मोरपंखाची देखील खूप सुरेख आहे ही बघ.
हम्म. ही बघ, खूप सुंदर आहे मोरपंखामध्ये.
हम्म.
क्या बात आहे, काय सुंदर साडी पिना सुद्धा आहेत.
हम्म.
एकदम ट्रेडिशनल लुक तुमचा होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे ख-, म्हणजे जेव्हा आपण वाण म्हणून देतो तेव्हा किती भारी है ना.
हो, आणि ह्याला मागणी असतेच.
हम्म.
माळांमध्ये कलेक्शन आपल्याकडे आलेलं आहे.
हम्म.
पुन्हा मगाशी जशी साठवाली आपण पाहिली तशी ही एक आहे, त्यातलीच ही डबल लाईन आहे.
हम्म.
बघून घे, खूप सुरेख दिसते असं याच्यावरती वगैरे.
हम्म.
ही येणार आहे शंभरमध्ये.
शंभर रुपयाला, वाव.
हम्म.
आणि डबल लेअर आहे ना फुल.
हम्म, हम्म, डबल लेअर शंभरमध्ये किती छान आहे बघ.
हम्म.
त्यानंतर ही आहे अशी सुंदरशी, ही देखील खूप छान आहे.
खूप सुंदर आहे,
हम्म.
मस्त वाटतं ना, म्हणजे एकदम सिंपल नाजूक साजूक खूप सुंदर वाटतं.
हां. हो हो हो. आणि ही जर सिंगल घ्याल तर थ्री फिफ्टी, क्वांटिटी घेणार तर वन फिफ्टी.
One fifty.
हे वन फिफ्टी. ह्याचं देखील पवळ्याचं बघ फिनिशिंग तू किती सुरेख आहे.
हो, एकदम भारी.
पवळा आणि गोल्डन मणी आणि पॉलिश बघ किती रॉयल आहे. थ्री फिफ्टीच्या खाली बाहेर येणार नाही, ही देखील येणार आहे फक्त वन फिफ्टी.
हम्म. कोण बोललेले हे खोटे दागिने आहेत?
दीडशे मध्ये कोणीच नाही देणार हे ऍक्च्युली.
हो, खरंच खूप सुंदर आणि खूप स्वस्त मस्त रेंजमधलं हे सगळं कलेक्शन तुझ्याकडचं आहे.
हां.
आणि मुळात हे सगळे दागिने बघितल्यानंतर कुठेच ना क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज खरंच नाही केलेला गेलेला आहे.
नाही आहे.
अगदी खूप सुंदर क्वालिटीचे दागिने तुझ्याकडे आहेत आणि हे सगळे दागिने स्वस्त मस्त रेंजमध्ये सुद्धा तुझ्याकडे आहेत. खूप सुंदर आहेत आणि हे वाणासाठी ना परफेक्ट ऑप्शन आहे. सगळ्या महिला मंडळ खुश होणार आहे ह्या वर्षी धनश्री आर्ट ज्वेल्समुळे.
Yes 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 yes.
So thank you Dhanashree, तू आज आम्हाला इथे बोलवलंस आणि तुझ्याकडच्या दागिन्यांचं सगळं सुंदर कलेक्शन आम्हाला दाखवलंस त्याबद्दल, आणि तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा Dhanashree.
Thank you.
So thank you आणि thank you तुला पुन्हा एकदा की आम्हाला तू हे सगळं कलेक्शन दाखवलेलं आहेस. आणि मी तू सगळ्या प्रेक्षकांना हेच आवाहन करेन की मकर संक्रांती स्पेशलचा हा सगळ्यात मोठा डिस्काउंट अख्ख्या मुंबईमध्ये फक्त धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये सुरू आहे. सो तुम्ही सुद्धा नक्की इकडे या आणि ही सगळी खरेदी नक्की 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 करा. सो आपली मराठमोळी ताई जेव्हा असं खूप छान बिझनेस करते आणि मराठमोळी मुलगी जेव्हा अशी छान बोरिवलीसारख्या मुंबईसारख्या प्राईम लोकेशनमध्ये अशी मस्त उभी असते ना, तेव्हा आम्हाला सुद्धा खूप अभिमान वाटतो. आणि तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you. Thank you.
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.